बुरुजानं खाली आलो, जे प्रवेशद्वाराचा बरोबर उजव्या बाजूला आहे. तिथून आपण या साईडला इथे दरवाजा आतमध्ये जाऊया. नमस्कार सर्वांना, मी शिवराज सोळां, स्वागत आहे आपला Swarajya durg चॅनलमध्ये. आज आपण आलो मंडणगड बाणकोट किल्ल्यावर. बाणकोट किल्ला हा सावित्री नदी इथं अरबी समुद्रात मिसळते, तिथं छोट्याशा टेकडीवर आहे. ह्या किल्ल्याचा इतिहास म्हणजे भरपूर जुना आहे. 640 इसवी 640 या काळात हा किल्ला बांधलेला गेला. हा किल्ला सावित्री नदीच्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर करण्यात आला. चला बघूया किल्ला आतून कसा आहे आणि किल्ल्याची तटबंदी अजून भक्कम आहे. चला बघूया किल्ला कसा आहे. गडाच्या आतमध्ये आलो, हे काही देवडं दिसत बघायला, हे बघा. आणि या साईडला काही मस्त जागा केली, हे आत्ता गेलेले आहेत आतमध्ये.
दरवाजातून आपण <clears throat> आतमध्ये आल्याच्या नंतर उजव्या बाजूला एक तटबंदीमध्ये शौचकुंभ आहे. हे पहा, समोर शौचकुंभ आहे. तर काढा हा काढत असतोय. आपण जात आहोत उजव्या बाजूने वरती. आपण ते शौचकुंभ बघितलं आणि गडाच्या डाव्या म्हणजे प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने आपण तटबंदीवर आलो. ते एक तोफ दिसली आपल्याला एक समोरच, जी सावित्री नदीकडं तोंडून उभी आहे. ही बघा, तर त्याला सांभाळून या का, पाय सरकतायत पावसाळ्यात असल्यामुळे. समोर आपल्याला दिसते ती या साईडने जी येते सावित्री नदी आणि इकडे अरबी समुद्र आणि हे आपल्याला तोफ. हे दुसरं बुरुज गडाचा. हा पहा संपूर्ण गडाचा परिसर. तटबंदीमध्ये शत्रू लक्ष ठेवण्यासाठी जागा असते ती संपूर्ण तटबंदीवर आहे. आपण जातो इकडनं वरती आणि नंतर खाली काही हे चौतर आहेत ते बघूया थोडा वेळ. पहिला आपण वरतून जाऊन येऊया, वरच्या साईडने पाहू पूर्ण गड आणि मग खाली येऊया त्या साईडने. गडाचा तिसरा बुरुज, 1 2 आणि हा तिसरा बुरुज ज्या बाजूने आलेला आहे. समोर जाऊ आपण. हे जी वाड्यांच्या चौतरे बांधलेले आहेत हे आत्ताचे आहेत, ह्यातल्या मधल्या काळातले, कारण की चिरांचे बांधलेले आहेत. कारण की त्यावेळेस इथं अवशेष असतील त्या अवशेषावरती दिसण्यासाठी केले असू शकतात. पुन्हा बघा, हा थोडा पुढं आल्यावर हा थोडा मोठा बुरुज आहे. ह्या बुरुजाची वरतून केलेलं आहे. प्रत्येक बुरुजावर बघा असं आहे आपल्याला पाहण्यासाठी. पाचव्या बुरुजाजवळ आलो आपण. हा बघा, आणि 6 टोटल गडाला 6 बुरुज आहेत. 3 त्या बाजूला, 3 ह्या साईडला जाऊ शकतात. आणि हा एक छोटासा बालेकिल्ला दिलेला आहे. हे बघा असे बांधकाम शैली होती. हा आहे बुरुज क्रमांक 6, जे आपण पूर्ण गडाला फेर मारून आले. संपूर्ण गडाला. आता आपण या बुरुजाच्या खाली जाणार आहोत बरोबर. त्याआधी आपण हे इथं मंदिर आहे छोटंसं बघून घेऊया. या बुरुजानं खाली आलो, जे प्रवेशद्वाराच्या बरोबर उजव्या बाजूला आहेत, तिथून आपण या साईडला जाऊ. इथं एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून आतमध्ये जाऊया. तर बघा बस थांबण्यासाठी जागा होती पहिली. आपण इकडे जात आहोत. ही जागा खाली आहे वरतून, पण इथं पण खाली काहीतरी आहे. खाली एक दरवाजा सुद्धा आहे, तो पण पाहूया. जर आपल्याला जायला जागा असेल खाली तर आपण नक्कीच खाली जाऊन बघूया हे काय आहे ते. हे भरपूर खाली आहे, जागा आहे की नाही माहीत नाही आपल्याला, तरी कुठे दिसतंय का बघू. पण झाडं पण खूप आहेत. सांभाळून जावला. हे बघा, इथून पायऱ्या उतरायला समोरून इथे, पण ती बहुतेक या पायऱ्या बाहेरूनच असतील. नाही, हे बघा इथं आपल्याला पायऱ्या उतरायला खाली. या ठिकाणी पायऱ्या खाली उतरलं की येतो आपण ह्या ठिकाणी, आणि इथल्या पायऱ्याने आपण बाहेर जाऊ. हा एक खालचा बुरुज आहे, 7वा बुरुज किल्ल्याचा.
आपल्या इथून उतरताना ना नक्की खाली, कारण की इथं झाडं पण आहेत, पाय घसरू शकतो. ते नक्की तर काय आहे ते आपल्याला माहीत नाही. जर कोणाला माहिती आहे नक्की त्याने आम्हाला आवर्जून सांगा. का इथून भुयार आहे का भुयारी मार्ग आहे की दुसऱ्या कोणत्या गडावर जाण्यासाठी, नक्कीच आवर्जून आम्हाला सांगा. आता आपण जरा तिथपण जाऊन येऊया, पण इथून ना आपण बाहेरून येऊन बघूया नक्की. तर इथून पायवाट होती एक मग अशी, ती बघूया. मित्र ओमकार जी पायरी मार्ग आहे तो मोकळा करतायत, झाड आहेत ती खाली जाण्यासाठी आपल्याला. आणि आपल्यासोबत आलेला आजचे भटकंती बघा, दोन आहेत. हा दरवाजा बघितला, जो चोर दरवाजा आहे, तो इथून डायरेक्ट आपल्या गडाच्या बाहेर निघतो. त्याच बाजूला एक खोली आहे इथं छोटीशी अशी, ही पहा, त्याला गळती लागलेली आहे बघा. ही अशी त्या काळातली सिस्टम होती पहिली दरवाजांची. हा दरवाजा खोलत नाही की हा बांबू जो आहे तिकडे जात नाही आहे आणि इकडे पण जात नाही. तिकडे जातो पण जास्त पूर्ण जात नाही, थोडंसं जातो आतमध्ये, हा खोलता येत नाही आहे. चला बघूया आपण बाहेर जाऊन समोर काय आहे ते पहिलं बघूया. मग आपण इथून उतरलो खाली, या गावातून मी इथपर्यंत आलो. तर आपल्याला अजून एक मार्ग भेटला, पायरी मार्ग, जाऊ वर पण जातो इथून. हे बघा, तर आपण इथून वरती जाऊया जरा. चला, हे बघा, इथून आता मी वरती आलो तर बघू तो कसा आहे तो.
साफ केलं तर होईल. साफ कर ना पटकन. अरे मेल्या, पुढचं एवढंसं साफ कर ना, खेचून काढ ना हे.
तो डायरेक्ट रस्ता बाहेर निघतो हे समोर गडावरचं मंदिर
गडाला खास नाही ना.
नाही. गडाच्या बाहेरच्या साईडला जो मगाशी आपण दरवाजा बघितला तो दरवाजा बघण्यासाठी आपण जातो या वाटेने, बरोबर दरवाजाच्या बाजूने, म्हणजे जो गडाचा हे होता प्रवेशद्वार त्याच्या बाजूने आपण चाललो आहोत. हे पायऱ्या वगैरे आहेत तिथे जाणार आहे सगळ्या. चला, तोच कुंभ बघितला, त्याचा निचरा बघा कुठून होतो, इथून होता बरोबर. हा त्या निचरा होण्याचा मार्ग तोच कुंभचा, जो बरोबर गाड्या तटबंदीतून खाली येतो आणि आपण इकडे जाणार. आपण इथपर्यंत आलो आणि हा आपल्याला दिसतो तो दरवाजा, आता तो बंद आहे, मागाशी बघितला आपण.
हो का, हा असतो दरवाजा. आता आपण ह्या साईडने पण थोडं बघूया काय नक्की. इकडे थोडं पायवाट जात आहे. एक पायवाट जात आहे बहुतेक गडाच्याच बाजूनी वरपर्यंत. आज आमचा हा शेवटचा किल्ला. आता आम्ही हा गड तर उतर झालोच आहे, म्हणजे उतर नाही जास्त उतर नाही, गडाची फेरी पूर्ण झाली. हा गडाचा इतिहास, ज्यावेळी हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात होता, म्हणजे जिंकून घेतला, त्यावेळेस त्यांनी या किल्ल्याचं नाव बाणकोटवरनं हिम्मतगड असं ठेवलं होतं. आणि पेशवे आणि तुळाजी आंग्रे यांचं पटत नसल्यामुळे त्यांनी इंग्रजांशी युती करून हा किल्ला ताब्यात घेतला आणि इंग्रजांच्या स्वाधीन केला. पण इंग्रजांना या किल्ल्याचे खर्च मानत नव्हते, म्हणजे सांभाळण्यात येत नव्हतं, त्यामुळे त्यांनी या पेशव्यांना परत स्वाधीन केला. तर कसं वाटलं किल्ल्याची व्हिडिओ आम्हाला नक्कीच सांगा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.